ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय दहेली इथे विविध क्षेत्रामधील सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा दहेली येथील भूमिपुत्र भूमिकन्या यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन दहेली ग्रामपंचायतचे उपसरपंच राकेश तोटावार यांनी केलं होतं. यामध्ये सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा शाल आणि श्रीफळ आणि प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सौ वनिताताई कोटनाक या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्ती अध्यक्ष श्रीनिवास जाधव पाटील, डॉक्टर सुदर्शन कचरे, गंगाराम तोटावार, ग्रामसेवक अशोक बोरकर उपस्थित होते. यावेळी मंचावरती उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर या सत्कार सोहळ्यामध्ये दहेली नगरीमधील विविध क्षेत्रामधील सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा ग्रामपंचायत दहेली येथील उपसरपंच राकेश तोटावार यांच्या वतीनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये संकेत शिमणवार, रमाकांतताई आडपोड, सतीश गाढवे, आनंदराव बोंतावर तसेच कवडू आदे, खलील शेख, सुदर्शन शिरगुरवार तसेच मारुती गुरनुले, पृथ्वीराज लोहकरे, रवींद्र जाधव, सतीश काळे, पुंजाराम वाडेकर, नरसिंग पवार, सुनील जोगी असे एकूण 19 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार आणि गौरव करण्यात आला. याप्रसंगी बजरंग वाडगुरे तसेच सतीश काळे, पुंजाराम वाडेकर, रवींद्र जाधव, आनंदराव बोंतावर तसेच मधुसूदन पहुरकर आदींची भाषणं झाली आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपसरपंच राकेश तोटावार यांनी केलंय, तर सूत्रसंचालन जगन्नाथ बिरकुलवार यांनी केलंय आणि आभार प्रदर्शन सुहास कारंजेवार यांनी केलंय. या प्रसंगी कार्यक्रमासाठी कविताताई वैद्य तसेच शालिकराव सोळंके, प्रमोद काळे, राम शिमणवार, विठ्ठल कुरमेलकर तसेच प्रभाकर कारंजेवार, शिनाबापू तोटावार, सलीम शेख, अनिल जयस्वाल, नरसिंगराव एनगटवार तसेच निलेश तोटावार, ग्रामपंचायतमधील सर्व कर्मचारी, गावामधील प्रतिष्ठित नागरिक, महिला, तरुण मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
17 ऑगस्ट 2025 रोजी दहेली ग्रामपंचायतचे उपसरपंच राकेशजी तोटावार यांच्या संकल्पनेमधून दहेली गावचे जे भूमिपुत्र तथा भूमिकन्या आहेत, सेवानिवृत्त झालेल्या त्या सर्वांचा एकत्रितपणे या ठिकाणी सामूहिक सेवापूर्ती सत्कार सोहळा त्यांनी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी साधारणतः 19 अधिकारी कर्मचारी सेवापूर्ती सोहळ्यासाठी उपस्थित होते. खरं तर महाराष्ट्रातील ही पहिली ग्रामपंचायत तथा पहिले उपसरपंच असेल की ज्यांनी आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, प्रशासकीय जबाबदाऱ्या असतील, शासकीय जबाबदाऱ्या असतील, ग्रामपंचायतचे विविध कामं त्याच्या व्यतिरिक्त बाजूला जाऊन माझी काहीतरी सामाजिक जबाबदारी आहे, सामाजिक दायित्वाच्या भावनेमधून त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. अतिशय लांबून लांबून या ठिकाणी कार्यक्रमासाठी पुणेवरून, यवतमाळवरून आमची सगळी मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली होती. निश्चितच या कार्यक्रमामुळे सर्व कर्मचारी, अधिकारी तथा नागरिकांमध्ये एक सौहार्दपूर्ण वातावरण निर्मिती होण्यासाठी खूप या कार्यक्रमाची मदत होईल. किंबहुना ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजन करून गावामध्ये एक सहिष्णुतेचं वातावरण निर्माण करू शकते, असा एक चांगला पायंडा या गावामध्ये राकेशजी तोटावार आणि त्यांच्या सर्व टीमनी या ठिकाणी पाडलेला आहे. निश्चितच ही अभिमानास्पद बाब आहे. खऱ्या अर्थानं आमच्या गावातील जी कर्मचारी आहे दहेली गावातील, तर ते कर्मचारी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत. कोणी सहकार क्षेत्रात असेल, भूविकास अधिकारी असतील, शिक्षण क्षेत्रातील आहे, ICDS मध्ये काम करणारे आमच्या महिला भगिनी आहे. त्यांचा आमच्या सर्वांचा विविध क्षेत्रामध्ये आज सेवा निवृत्तीनंतर सत्कार झाला, परंतु त्याही पेक्षा हा एक आगळा वेगळा जन्मभूमीमध्ये आमचा सत्कार झाला, याचं खूप मोठं भाग्य आमच्या सगळ्यांना लाभलं. त्यामुळे निश्चितच उपसरपंच राकेशजी तोटावार आणि त्यांची टीम अभिनंदनास पात्र आहेत.
दहेली येथे एक सेवापूर्तीचा कार्यक्रम साजरा केला. हा कार्यक्रम खरोखरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहेली ग्रामपंचायत ही अग्रेसर असेल किंवा ही प्रथमच हा असा कार्यक्रम साजरा झाला असेल असं मला वाटते. आणि एवढा चांगला कार्यक्रम, इतकी मोठी गर्दी, संपूर्ण गावकऱ्यांची उपस्थिती, सन्माननीय लोक, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष, शिक्षणाधिकारी, वकील मंडळी आणि आज कार्यरत असणारे बरेच कर्तव्यावर असणारे शिक्षक, मुख्याध्यापक यांची सुद्धा उपस्थिती ह्या कार्यक्रमाला खरोखरच राकेशजी तोटावर यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. असा हा कार्यक्रम, आगळावेगळा कार्यक्रम राकेश तोटावर आणि त्यांच्या टीमने यशस्वी करून सर्व सेवा निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुढील आयुष्यासाठी, पुढील भावी आयुष्यासाठी ज्या शुभेच्छा दिल्यात, प्रमाणपत्र, शाल श्रीफळ देऊन जो सत्कार केला तो खरोखरच आयुष्यभर न विसरण्यासारखे आहे. अशा प्रसंगी मी राकेशजी तोटावर आणि त्यांची ग्रामपंचायतची टीम आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांचे मनपूर्वक आभारही मानतो आणि अभिनंदन.
आज दहेली ग्रामपंचायत दहेलीतील सेवापूर्ती कर्मचाऱ्यांचे 19 कर्मचाऱ्यांचे सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मी एक जबाबदार व्यक्ती म्हणून ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून त्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम पार पाडण्यात आला. असेच याच्यानंतर सुद्धा मी दहेलीचे गावातील उत्कृष्ट कार्यक्रम मी पार पाडण्यात येईल आणि कार्यक्रम घेऊन मला सर्वांचे आभार मानण्यात आले.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.